श्री गणेशाय नमः. श्री दत्तात्रय नमः. अध्याय दुसरा, नारदाची फजिती. नारद एके दिवशी कृष्णाला भेटायला गेला. तेव्हा तो कृष्णाला म्हणाला, मी तुझ्याच सारखा ब्रह्मरूपी आहे. माझे आणि तुझे ज्ञान सारखेच आहे, त्यात भेद नाही. यासाठी तुझ्याकडे ज्या 16 सहस्त्र स्त्रिया आहेत त्यातील एखादी मला तू दे. ते ऐकून श्रीकृष्ण हसून म्हणाला, नारदा, तू श्रेष्ठ व ज्ञानी आहे. तुझ्याविषयी माझ्या मनामध्ये अजिबात वेगळा भाव नाही. तरी 16,000 अंतपुरापैकी ज्या घरी मी नसेल, जिथे माझा भाव नाही, तेथील स्त्री बाई तू घे. कृष्णाचे असे बोलणे ऐकून नारद फारच आनंदी झाला. त्याला आता वाटले, ही वीणा कशासाठी पाहिजे, आपण आता चांगली वस्त्रे घालू. तो चांगल्या वस्त्राभूषणांनी सजून नटून श्रीकृष्णाच्या एक एक घरात जाण्यासाठी निघाला. मार्गात तो विचार करू लागला की मला एखादी स्त्री बाई मिळाली तर मी द्वारका नगरी सोडून तिच्याबरोबर अरण्यात जाऊन राहीन आणि मनसोक्त क्रीडा करीन, तिला आलिंगन देऊन चुंबन घेईन आणि तिच्या सहवासात अनेक वर्ष सुख भोगीन. अशा विचारात नारद सर्वप्रथम रुक्मिणीच्या घरात गेला. रुक्मिणीच्या मंदिरात गेला तर तेथे रुक्मिणी श्रीकृष्णाला पानाचा विडा देत होती. मग नारद तेथून निघाला आणि सत्यभामेच्या मंदिरात गेला. तर तेथे श्रीकृष्ण मोर पक्षी यांना खेळवीत होता. मग तिसऱ्या मंदिरात गेला, तो तेथेही श्रीकृष्ण होता. असे करत नारद सर्व मंदिर फिरू लागला. मग त्याला एक असे स्थळ दिसले जेथे श्रीकृष्णाशिवाय आहे असे त्याला वाटले. त्या एका स्थळात त्याला असे वाटले की श्रीकृष्ण नसेल किंवा नाही आहे, म्हणून तो कृष्ण पत्नीला कवटाळणार होता. तेवढ्यात त्याला श्रीकृष्ण झोपलेला दिसला. त्यावेळी कृष्णाची पत्नी म्हणाली, मुनिवर्य, तुम्ही एकांत समयी आला, याचा तुम्हाला संकोच वाटत नाही? विरक्ती व महंतपणा दाखवून आपली फजिती करून घेता. कामक्रोध तुम्हाला आवरत नाही. कामक्रोधावर तुमचा संयम नसेल तर कपाळाला भस्म का फासले आहेत? असे कृष्ण स्त्रीचे बोलणे ऐकून नारद लज्जित झाला. त्याला सुख लालसेपुढे काही सुचेना. मग तो तेथून बाहेर निघाला व दोन प्रहरच्या वेळी एका नदीवर स्नान करण्यासाठी गेला. पाण्यात उडी मारली. नाक धरू लागला. तो नाकाला खेकडा झोंबला असा त्याला वाटले, म्हणून तो चाचपू लागला. तर तिथे खेकडा नसून नाकात मोती आहे असे आढळले. डोळे चोळीत असता केस विंचरल्यासारखे हाताला लागले. हातात गोठ पाटल्या, कानात बाळ्या बुगड्या, कपाळास कुंकवाची चिरी, वर्तुळाकार स्तन अशा प्रकारे सर्व तऱ्हेने स्त्रीदेहाची आकृती झाली. तो पौष महिना, थंडीचे दिवस असल्याकारणाने त्याला विचार पडला की आता ही दशा घेऊन गावात कसा जाऊ?
तो तेथे एक पर्णकुटी दिसली. त्यामध्ये एक तपस्वी ब्राह्मण तरुण तप करत होता. त्या तरुणाला पाहून नारद लज्जित झाला. नारदाच्या अंगावर वस्त्र नव्हते. स्त्रीरूपाने समोर उभ्या असलेल्या नारदाला त्या तरुणाने विचारले, तू कोणाची पत्नी किंवा कन्या आहेस? तेव्हा स्त्रीरूपी नारद म्हणाला, मी गंधर्वाची बहीण. माझी परपुरुषांवर वासना आहे, म्हणून मी तुमच्या सेवेत राहते. हे ऐकून ब्राह्मण म्हणाला, मी ब्रह्मचारी असल्यामुळे माझ्याकडून असे काम होणार नाही. असे भाषण चालू होते तोपर्यंत सूर्यास्त होऊन रात्र पडली. नंतर त्या ब्राह्मणाला दया आली. दयेने त्याने शेजारी तिला झोपायला जागा दिली. तिच्या अंगावर वस्त्र घातले. त्याचे अंग तिला व तिचे शरीर ब्राह्मणाला लागू लागले. त्यामुळे त्यांच्यात मदन संचार झाला व ती दोघे रतिसुखात निमग्न झाले. पुढे तिला गर्भ राहून 60 पुत्र झाले. त्या स्त्रीरूपी नारदास सर्व पोरांचे सर्व काही हाताने काढावे लागे व तो ब्राह्मणही नित्यनेम विसरून मुलांच्या घोटाळ्यात पडला. त्यायोगे उभयतांचे भांडण होत असे. दोघे एकमेकांना दोष देत असे. तो म्हणाला, पापिनी, माझे तपाचरण भंगून मला भ्रष्ट केलेस. ती म्हणाली, रतिसुख घेताना सुख वाटले. आलिंगनाच्या वेळी तुझी आज्ञा मला प्रमाण असे म्हणाला. आता तुला माझा वीट येऊ लागला का? चालती हो म्हणतोस? यावर ब्राह्मण म्हणाला, तुला विषयांची आसक्ती होती म्हणून माझ्या गळ्यात पडलीस. स्त्रियांच्या संगतीने पुष्कळ ज्ञानी नाडले गेले. शंकर भिल्लनीवर लुप्त झाला. विष्णू वृंदेवर, ब्रह्मदेव कुमारीवर, इंद्र अहल्येवर, विश्वामित्र मेनकेसोबत, पराशर मत्स्यगंधेला मोहून गेला. सीतेने रावणाचा कुल नाश केला. पार्वतीच्या अभिलाषेने भस्मासूर भस्म झाला. अशी ही विश्वाची रहाटी काय सांगावी. आता माझ्या कर्मगतीने फजिती झाली आहे. मग तो तिला क्रोधाने म्हणाला, पापिष्ट, घरातून चालती हो. तेव्हा नारदी उठून नदीवर जाऊन आता प्राण कशाला ठेवायचा असा विचार करून नदीत जीव देण्यास तत्पर तयार झाली. मी त्रैलोक्यात मोठेपणा मिळविला. देवही मला नमस्कार करीत होते. ती माझी प्रतिष्ठा जाऊन आताही दीनदशा प्राप्त झाली. पश्चाताप पावलेल्या नारदाने, हे चक्रपाणी, आता रक्षण कर असे बोलून पाण्यात उडी मारली. तो स्त्रीरूप नारद पाण्यातून वर आला तर त्याला पूर्वीचे नारद ऋषींचे रूप पुन्हा मिळाले. आपण जागे आहोत किंवा झोपेत आहोत हे त्याला भ्रमामुळे समजले नाही. तेव्हा तेथे कृष्ण येऊन म्हणाला, नारद मुने, स्त्री सुख कसे आहे? पोरे बाल किती झाली? हे ऐकताच नारदाने कृष्णाचे पाय धरून म्हटले, देवा, माझी चांगलीच फजिती केलीत. कृष्ण म्हणाला, मी तू एक ब्रह्मा म्हणून म्हणत होतास, मग कोणी कोणाला फसविले? नारद म्हणाले, मी दुष्ट वासना धरली, त्यामुळे माझी अशी विटंबना झाली तरी आता क्षमा करावी. मग नारद स्वर्गात निघून गेले. आता पुढे ऋषींच्या संवादाचे कौतुक लक्ष लावून ऐकावे. एकदा नैमिषारण्यामध्ये असंख्य ऋषी जमले. स्वसामर्थ्याने ब्रह्मांड निर्माण करणारे असे थोर ऋषी, ज्यांच्या शापाने शंकराचे लिंगपतन पावले किंवा विष्णूला चरणाने तोडणारे असे प्रतिसृष्टी निर्माण करणारे असे श्रेष्ठ ऋषी होते. ते एकमेकांत वाद करू लागले. एक ऋषी म्हणाला, या संसारात जन्म घेऊन यज्ञादी कर्म केल्याने जन्माचे सार्थक होते. मृत्युलोकांत दुःख, दारिद्र्य, शोक यांची पीडा होऊन 84 लक्ष योनी भोगाव्या लागतात. यास्तव उत्तम कर्मे व पुण्य यांचे आचमन करावे, म्हणजे स्वर्गी जाण्यास विमान येते. हे ऐकून दुसरा ऋषी म्हणाला, तुम्हाला समजत नाही, मग मध्येच तोंड का घालावे? मी सांगतो ते ऐका. सार्वभौम राजे यज्ञ करतात व स्वर्गसुखास जातात आणि इतर जन यज्ञावाचून काय नरकात पडतात. ज्यांनी पुष्कळ पुण्य केली त्यांस जिवंतपणात विघ्ने आली. कोणी करवतीने देह चिरला, काहींनी अंगाचे मांस काढिले, हरिश्चंद्राचे हाल हाल झाले, नळ वनात गेला, पांडवांना दुर्दशा भोगावी लागली. चांगुलेने स्वतःचे बाळ मारून काढले आणि त्याचे मांस शिजवून शंकरांना वाढले. द्रौपदीस भरसभेत वस्त्रहरण होण्याचा प्रसंग आला. पुण्यवंतांनी जिवंतपणी अशा प्रकारे क्लेश भोगिले, मग मेल्यावर त्यांची गती किंवा अवगती झाली ते कोण जाणतो? कोणाला माहीत?
यज्ञ 100 यज्ञ करणारे स्वर्गात जाऊन सौख्य भोगून पुण्य संपताच सरताच पुन्हा मृत्युलोकी येतात. जोपर्यंत धन्याचा शिक्का चालतो तोपर्यंतच त्याचा अंमल. वैश्येला दर व वस्त्र मिळत आहे तोपर्यंत ती दुसऱ्यावर प्रीती प्रेम प्रेम करते. धन संपताच सरताच ती उभी देखील राहू देत नाही. त्याप्रमाणेच पुण्य सरताच पुन्हा जन्म मरणाच्या फेऱ्यात पडावे लागते. एखाद्या गरिबास स्वप्नात सोन्याची घागर मिळाल्याचा भास होतो. तो स्वप्नातच म्हणतो, आता मला काही कमी नाही, मी 7 खणाचे मंदिर उभारीन, 2 लग्ने करीन, मला मुलगे नातू पणतू होतील, मी मोठा उत्सव करीन, सण साजरे करीन. तो अशा विचारातच आहे तेव्हाच त्याला जाग होते. तो मस्तक खाजवीत पाहतो. जागा झाल्यावर त्याला उशाशी चहाटे व कोयता दृष्टीस पडतो. तसेच पुण्यवंतांचे स्वर्गसुख संपताच शेवटी जन्ममरणाच्या फेऱ्यात पडावे लागते. कोणी तप केल्यास इंद्राला भय व धास्ती पडते की माझे इंद्रपद जाईन. ज्या इंद्राने विषय वासना धरून गौतम ऋषीचा वेश करून अहिल्येस भोगिली तेव्हा त्याला ऋषीने श्राप देताच त्याच्या अंगाला सहस्त्र भोके पडली. त्यामुळे लज्जित होऊन तो स्वर्गी गेला. तोच इंद्र निवात कवच दैत्याची शक्ती पाहून पळून गेला. गरुडाने अमृतकुंभ नेला, ते सोडवून आणण्याची शक्ती त्याच्यात झाली नाही. जनमेजयाच्या यज्ञात सर्पाचे दहन झाले. त्यातील एक सर्प इंद्राला शरण गेला. त्याला अभय मिळाल्यामुळे तो इंद्राच्या गळ्यात हार होऊन बसला. पुढे ऋषीने मंत्र म्हणून आहुती देताच स्वर्गाचा बुरुज उडाला. त्यामुळे इंद्राचे आसन ढासळून खाली येऊ लागले. तेव्हा गळ्यातील सर्प झुंगारून भीतीने बाजूला करून इंद्र स्वर्गात पळाला. जो शरणागताचा अहेर करीतो त्याची थोरवी काय गावी. जो संकटात भक्तास तारतो तोच परमात्मा होय. विश्वामित्राचे जेव्हा तप वाढले, विश्वामित्राने तप मांडले तेव्हा इंद्रपद गडबडले. इंद्राला भीती वाटू लागली व ते संकट मेनकेने दूर करून इंद्रास सुखी केले. ज्याचे संकट एका अप्सरेने दूर केले त्याचा पुरुषार्थ काय वर्णावा. यामुळे देवांची अमरपुरी नाशिवंत जाणावी. तिच्यापेक्षा श्रेष्ठ ब्रह्मलोक. येथील महिमा श्रवण केल्याने मनास आनंदी आनंद होतो. पुढील अध्यायात सत्यलोकाचे वर्णन केलेले आहे, ते ऐकावे. हरिओम तत्सत.